मुरुम चोरीची कारवाई टाळण्यासाठी ठेकेदार जाधव सोबत नगर परिषदेचे जे ई यांचे तहसीलदार यांच्याकडे चकरा. पवनार येथील जलशुद्धीकरण केंद्रातील हजारो ट्रक मुरुम चोरी प्रकरणात आता श्री एंटरप्राइजेस रतमालचा ठेकेदार जाधव व वर्धा नगर परिषदेचे जे ई पोटे हे मुरुम चोरीची कारवाई टाळण्यासाठी स्वतः तहसीलदार यांच्याकडे चकरा मारत असल्याची माहिती आहे. जलशुद्धीकरण केंद्र पवनार येथे नव्याने मंजूर झालेल्या प्रकल्पातील कामावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी नगर परिषद वर्धाची आहे. यासाठी नगर परिषदकडून या कामावर देखरेख ठेवण्यासाठी जे ई पोटे यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र पोटे साहेब नगर परिषदेचे काम न करता ठेकेदाराचे काम करत आहे असे दिसते. हजारो ट्रक मुरुम चोरून सुद्धा पोटे साहेबांनी अजूनपर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. मुरुम चोरी झाल्याचा पटवारी यांचा अहवाल असून सुद्धा मुरुम चोरी प्रकरणी ठेकेदारावर कारवाई करण्याऐवजी ठेकेदाराला कारवाईतून कसे वाचवता येईल याकडे त्यांचे लक्ष जास्त दिसत आहे. मुरुम चोरीची कारवाई टाळण्यासाठी स्वतः वर्धा तहसीलदार यांना भेटून कारवाई करू नये अशी मागणी केल्याची माहिती आहे. त्यामुळे पोटे साहेब साहेबांना नगर परिषद पगार देते की ठेकेदार हे कळायला मार्ग नाही. ठेकेदारावर जर लवकरात लवकर कारवाई करण्यात आली नाही तर येथील काम बंद करून आंदोलन करण्यात येईल असा इशारा पवनार येथील सामाजिक संघटनांनी दिला आहे. SAHASIK NEWS twenty four.